दीडशे मतदारसंघात घोळ, अजितदादांचाही पराभव. महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला. अनेक दिग्गज या निवडणुकीत पराभूत झाले. या अनपेक्षित निकालानं विरोधी पक्षांकडून सातत्यानं ईव्हीएमवर शंका घेतली जाते. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांच्या मतदारसंघातील मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचीही तयारी त्यांनी सुरू केली होती. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि मतदान टळलं. यानंतर आता थेट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विजयानंतर संशय व्यक्त केला जातोय. निवडणुकीत जवळपास एकशे पन्नास मतदारसंघात गडबड झाली आहे. सखोल चौकशी केल्यास अजितदादा ही वीस हजार मतांनी पराभूत झाल्याचं दिसून येतंय, असा धक्कादायक आरोप जानकर यांनी केलाय. आमदार जानकर यांनी आज बारामतीत ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे केले. जानकर पुढे म्हणाले, ज्या बूथवर मला एकतीस मते मिळाली तेथील लोकांनी चारशे मतं दाखवली. आम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहोत. जवळजवळ दीडशे मतदारसंघात गडबड झाली आहे. याची सखोल चौकशी केल्यास अजितदादा ही बारामती मतदारसंघात वीस हजार मतांनी पराभूत असल्याचं दिसून येत. अजितदादा यांना एक लाख ऐंशी हजार मतं मिळाली आहेत. त्यापैकी दोनास एक सूत्र वापरलं गेलंय. त्यामुळे युगेंद्र पवार यांना ऐंशी हजार अधिक साठ अशी एक लाख चाळीस हजार मतं मिळाली असून अजितदादा यांना एक लाख वीस हजार मते उरतात, असं गणित जानकर यांनी मांडलंय.